IVF प्रोसिजरमध्ये गर्भ टाकल्यानंतर कंप्लीट बेड रेस्टची गरज असते का? याचं उत्तर आहे नाही. रुटीनली ज्यावेळी आम्ही एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो, म्हणजे गर्भ प्रत्यारोपण करतो, त्यावेळी पेशंटला सांगतो की 15 मिनिटानंतर, 10-15 मिनिटानंतर तुम्ही वॉशरूमला जाऊ शकता आणि तासाभरात आम्ही पेशंट डिस्चार्ज करून देतो. आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या डे टू डे ॲक्टिव्हिटी करायला सांगतो. जसं घरातलं हाऊसहोल्ड वर्क तुम्ही करू शकता. खूप हेवी फिजिकल ॲक्टिव्हिटी, इंटरकोर्स आम्ही टाळायला सांगतो. जिना चढणे, इंडियन टॉयलेट वापरणे, मांडी खाली घालून बसणे हे कामं तुम्ही आरामात करू शकता. खूप वेळ दोन पायावर बसून काम करणं शक्यतो आम्ही टाळायला सांगतो. पण IVF नंतर कंप्लीट बेड रेस्टची गरज मुळीच नसते. आता डाएट काय असावा? घरचं कमी तिखट सगळं जेवण तुम्ही जेवू शकता. ॲलोपॅथीमध्ये गरम थंड अन्न असं काही नसतं. नॉनव्हेज तुम्ही खात असाल, नॉनव्हेज खाऊ शकता. ड्रायफ्रुट्स तुम्ही खाऊ शकता. फ्रुट्स तुम्ही सगळ्या प्रकारचे घेऊ शकता. वॉटर इंटेक तुमचं चांगलं ठेवायचं आहे. 2.5 ते 3 litre water intake, hydration maintain करायचं तुम्ही. प्रॉपर स्लीपिंग पोझिशनचा एम्ब्रिओ ट्रान्सफरनंतर काही रोल नसतो. तुम्ही पाहिजे त्या पोझिशनमध्ये झोपू शकता. जे रेग्युलर जॉब ज्या बायका करतात त्यांना आम्ही त्यांचं जॉब कंटिन्यू करायला सांगतो. खूप दूर, खूप खडबडीत रस्त्याने प्रवास असेल तर तेवढं टाळायला सांगतो. अदरवाईज जर शॉर्ट ड्युरेशन ट्रॅव्हल असेल आणि वर्किंग वुमन असतील तर त्यांना आम्ही जॉबही कंटिन्यू करायला सांगतो. कसं आहे की पूर्वी एम्ब्रिओ ट्रान्सफर झालं की कंप्लीट बेड रेस्ट सांगितली जायची. जगभरात याच्यावर खूप स्टडी झाले आणि असं दिसून आलं की ज्यावेळी पेशंट कम्प्लिटली बेड रेस्ट करतात त्यावेळी तोच तोच विचार करून, स्ट्रेस घेऊन अशा लोकांमध्ये IVFचा सक्सेसचं प्रमाण हे जे लोक नॉर्मल काम करतात त्यांच्यापेक्षा कमी दिसतं. म्हणून कंप्लीट बेड रेस्ट करायची नाही. कित्येक वेळा आम्ही सांगतो बेड रेस्ट करू नका आणि पेशंट ज्यावेळी येतात आणि अनफॉर्च्युनेटली जर रिझल्ट निगेटिव्ह आला तर सरळ सरळ सासू किंवा आई म्हणते, हिला तर आम्ही बेडवरूनही खाली उतरू नाही दिलं, मग रिझल्ट निगेटिव्ह कसा आला? बघा, तुमच्या बेड रेस्टने IVFचा सक्सेस वाढणार नाही, उलटा स्ट्रेस वाढून तो रिझल्ट कमी होईल. म्हणून बेड रेस्टची गरज मुळीच नाही.